हे भाव क्विंटलच्या हिशोबाने दिलेले आहेत. तर चला तर मंडळी, आजचे भाव बघूयात. महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये कमीत कमी 1000 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल चालू आहे, तर ॲव्हरेज भाव चालू आहे 1200 रुपये क्विंटल. सांगलीमध्ये कमीत कमी 500 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल आणि ॲव्हरेज प्राईस चालू आहे सरासरी 950 रुपये क्विंटल. पुण्यामध्ये मोशी मार्केटला कमीत कमी 900 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल दर चालू आहे, तेच सरासरी 950 रुपये दर चालू आहे. मुंबई मार्केटला कमीत कमी 800 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल भाव चालू आहे आणि सरासरी 1100 रुपये दर चालू आहे. महाराष्ट्रामधील अहमदनगर म्हणजेच श्रीरामपूरमध्ये 800 रुपये कमीत कमी तर जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल चालू आहे, त्याचा सरासरी दर आहे 1000 रुपये. मुंबईमधील फ्रूट मार्केटला 1000 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1400 रुपये क्विंटल आणि सरासरी 1200 रुपये दर क्विंटलला चालू आहे. पुणे मार्केटला कमीत कमी 500 रुपये क्विंटल ते जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल तर सरासरी 800 रुपये क्विंटलचा दर चालू आहे. महाराष्ट्रामध्ये सोलापूर कमीत कमी 300 रुपये दर क्विंटल चालू आहे, तर जास्तीत जास्त 1000 रुपये, सरासरी दर 500 रुपये. अहमदनगर श्रीरामपूर मार्केटला 800 रुपये दर कमीत कमी ते जास्तीत जास्त 1000 रुपये चालू आहे आणि तेच पुणे मोशीमध्ये कमीत कमी 800 रुपये ते जास्तीत जास्त 1000 रुपये दर चालू आहेत.